आजकालची माणसं म्हणतात शिक्षणाशिवाय ना आपण सर्वाय पण नाही करू शकत. पण मी तुम्हाला असा एक कार्यकर्ता दाखवतो ना, तो ना अंगुठा छापे, त्याला तर आकडे मोड पण नाही येत, पण हो दिसतोय साधा, पण हा छापतोय लय बरं का. घ्या पटापट चला. किती साडे अकरा वाजलेत ना. याला ब्लॅक कलर मारा पाहिजे, लय उजेड मारते राव, उजेड मारते म्हणजे ग- गरम होते यांनी आता.
हा, लय उजेड होते.
मग उन्हानी. विनोद शेठ तिवारी
हा, छोटा छोटा युनिट.
अजून एक कुठे हिरा हे शेठ थांबला ते कंपनी बशी त्याच्या. आम्हाला ना मार्केटमधून आहे ना विनोदने आणल्यात भाजी नाही का, कांदा प कांदा आहे, फ्लावर रे, बाकी सगळ्या गोष्टी, गाजर बिजर सगळ्या निघायच्यात ते आता. आणि संतोष आडवा टाक व्यवस्थित कांद्यावरती, कांदा नाही काढायचा. सावकाश घ्या, सावकाश घ्या. संतोष माग बघ, बाबावर मागं ठेवून द्यायचं व्यवस्थित. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आत्ता जवळपास ना एक दहा वाजल्यात, गोठ्यात आलो सहज चक्कर मारायला. त्यांना सकाळी मका टाकली होती, साडे दहा वाजले साधारण नाही का. मी ना नऊ वाजता आलोय गोठ्यात. आज लय झोपलो होतो राव, माझ्या लक्षातच नाही. अलाराम लावला मी सातला उठलो पण होतो आणि परत झोपलो नऊ वाजता. नऊ वाजता उठलो सॉरी. मग नऊ वाजता उठून बिटून येऊन सगळं साफ केलं. आज आज लय उशीर झाला राव. तर सगळं साफ केलं, कुटी बिट्टी पाडली जास्त. ही आता रात्री होईन आपली आणि उद्या पण उरण थोडीफार, मग अजून पाडून ठेवायची अशी. यांना मका टाकून गेलतो, हिरवीगार मका आहे ना, चांगले खाते दोघं. अय माठ्या माठ्या असं आहे. <laughs> माठ्याला असं टाकायला लागते पांग तर ये पण आता हे पण असाच याच्यावर लक्ष्मण करतो. आणि याला तर पांगूनच टाकायला लागतं ना, तर ही ना पुढं सांडून देते सगळं. खा चल. संतोष शेठ थांबला ते कंपनी बशी त्याच्या. आम्हाला ना मार्केटमधून आहे ना विनोदने आणल्यात भाजी नाही का, कांदा प कांदा आहे, फ्लावर रे, बाकी सगळ्या गोष्टी, गाजर बिजर सगळ्या निघायच्यात ते आता. नेमका आज शुक्रवारी आहे म्हणलं, आमचा बाजार आहे गावाचा, तिथं येतो बसतोय तो. शुक्रवारी ते बसत असतोय तो. असं पातळ संडास होती नाही का, शेण पडतं याचं. याला आहे ना मग आंबण वाढवले परत मी जरा, त्याच्यामुळे थोडं नॉर्मल असं घट्ट पातळ होते, पण चांगलं आहे. पहिले जास्त पातळ वाढायचं, त्याच्यामुळे मी कमी केलं होतं, मग आता परत वाढवलं थोडं. चल काय अडचण नाही एवढी, एवढं काय नाही होत. संतोष शेठ या कुठे, विनोद शेठ कुठे?
विनोद शेट बाजारात येतो त्याला मी अं, हिच्या गा- गाडी त्यांनी सगळं काढलेलं आहे साईडला.
साईडला काढायला लावून आपलं दोर सगळं. हा ते गाजर नाही भेटलं ना त्याला.
गाजर गाजर म्हटलं मार्केटला असं किरकोळ देत नाही म्हटले, पाच किलोच्या पुढे सगळं घ्यायला लागते.
हा का, बरं जाऊ दे, इथून मॅनेज करीन ना तो,
हा. नाही तो करतो म्हटलं मॅनेज.
मग काय अडचण नाही.
शेट इथं आत बसल्यात मार्केटमध्ये. विनोद शेट का ते आठवड्यातून तीन बाजार.
आता पहिले दोनच करायचं, आता तीन चार वर आलेत आता ते.
ए एक मिनिट द्या.
आता घरच्यांनी दामटलं त्याला, नाही तर मंगळवार शुक्रवारच करून गप घरी बसायचा.
मग आता आता छापीत असन आयला ये गाडी लावली गाडी थोडी, पण तेव्हा म्हणा थोडी कडला गेलं मागे जरा, थोडी मागे ना भाऊ, त्याला म्हणा थोडी मागे.
पुढे मागे ना ते पोत नाही ते.
आता टाइम कमी आहे ना, साडे दहा वाजलेत ना, त्याच्यामुळे गर्दी नाही मार्केटमध्ये. आता अख्ख्या गर्दीने भरत ये. विनोद शेठ तिवारी.
हा बोला, नमस्कार सर.
छोटा छोटा युनिट
अजून एक कुठे हिरा
ते वाघा गेला खाली.
हे हे काय आणलंय तू?
कुठल्या बॅटरी ती हे बावीसशेला येते.
हे हे कितीला बॅटरी? बॅटरी एकच बल चालतो पाहिजे.
नाही, दोन तीन बल्ब चालतात ते.
आणि किती वेळ
अं, बारा तास चार्जिंग केलं, आठ तास चालते.
हे असलं घेऊन ठेवून आपण
लाईट झालं
अं, बावीसशे रुपयाला देऊ
आम्हाला घ्यायचे करावं.
एक मीटर देऊ.
कुठे आपलं सामान? चल.
तो का आपला कांदा
कांदा दिला.
हा
आम्ही जाऊन जरा गाजर घेऊन येतो बाबा. परत आता यायला टाइम नाही आपल्याला.
हा बीट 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 आणलं का?
गेट आणलेलं आहे.
बरं ठीक आहे,
हा, काय करा,
द्या टाकून विनोद शेट इथं कॉपरेट हो इकडं कॉपरेट कसलं?
हे अजून एक अर्ध पोत आहे. हे- हेच कांदा आहे, हेच कांदा अर्ध पोत आहे.
बरं ठीक आहे.
हा, आपल्या गाडी दे उद्या हॉटेल होते टाकून.
कुठं आहे? हा घ्या पटापट चला. किती साडे अकरा वाजलेत ना? याला ब्लॅक कलर मारा पाहिजे, लय उजेड मारते राव.
हा तुला उजेड होते.
उजेड मारते म्हणजे ग- गरम होते यांनी आता. मग उन्हानी ऊन लागात गरम नाही होत आता, हाल फिरतंय ना, व्हेंटिलेशन होतंय, पण नेमकं ना ऊन लागायला लागलं आता डबल. घ्या चला. हे घरी ठेवायचं ना खूप.
काय नाही, कुबू आपल्याला आहे का आहे ना?
हे काय लागतो आपल्याला दवा. आणि संतोष आडवा टाक व्यवस्थित कांद्यावरती. कांदा नाही काढायचा.
नको ना कांदा.
हा, लाव लाव लाव. काय नाही त्याचं, काय दोरीचं काय नव्हतं. हा बाई मिनिट मग हम्म, लाव.
त्यामुळं त्याच्यामुळे मी थोडं हळू टाकली, मला माहिती.
शीट पाडा लागेल. बाड शीट. हा ढकल पुढं. बस सोड. मोटर आहे पुढं रे.
हो, आता जवळपास एक साडेबारा वाजल्यात.
एक दिवस जाऊन.
आता आपल्याला जे फ्रीज आणायला ते आपले पाहुणे ना, त्यांच्याकडून फ्रीज घ्यायचा आहे. तर ऋषीला सांगितलं मी डायरेक्ट मुई गावात त्या गाडीत टाकू डायरेक्ट. मग बाकी सगळं घेतलंय संतोष शेट, आम्ही सगळं सामान विमान सगळं घेतलंय, फक्त फ्रीज राहिलंय, कारण फ्रीज आपल्या स्टोरेजला लागतोय राव, त्याच्याशिवाय नाही होऊ शकत. कारण बाकी बरेच भाज्या वगैरे अजून आज आम्ही ते एका फ्रीजमध्ये मॅनेज करतो सगळं, पण ते आता जास्त व्हायला लागले, सेल व्हायला लागलं ना, तर अडचण व्हायला लागली आम्हाला, एक फ्रीजची आवश्यकता पडलीच. ऋषी शेट काय पण उठले ना बागडी, पोर्टर गाडी करायला लागेल. चल
Two thousand years later.
फक्त सरकवा त्याला आत व्यवस्थित. जाताना ना चिखली थांबलो, बिर्याणीची हांडी नाही घेतली रे आपण, दहा एक घ्यायला लागेल. अरे हांडी मतलब छोटा वाला रे, टेबल पे नहीं देता क्या बिरयानी? टेबल पे देते
वो वाला नहीं, अपने पास ये संडी से
ऐसा हांडी कौन सा देता है?
वो वाला नहीं.
यार हे घेऊन काय करायचे राव, ते बिर्याणीच्या हांडीशी विसरलो घ्यायचं मी. तिथे चिखलीत जाताना ट्रॅफिक लागलं, तिथे थांबलो, त्या दुकानात चेक केलं, मारवाड्या काही भेटलंच नाही. आता आपल्या गावात बघायला लागेल दहा बारा हांड्या, कमीत कमी दहा हांडी तर बघायला लागेल. नाही उद्या नाही तर आज नाही भेटले तर उद्या द्यायला प्लेटमध्ये द्यायला ना आपल्या, मग उद्या जाऊन पिंपरी मार्केटमधून आणायला लागेल. हांडीमध्ये दिलं चांगलं वाटतं रे
हम्म.
बिर्याणी, प्रेझेंटेशन चांगलं वाटतं ना.
आपलं फ्रीज
हम्म अय समोर चाललंय. या चल, येतोय हळूहळू आपला गाडी. आला आपला पोर्टरवाला फ्रीज घेऊन. अय नेमका नवीन आहे नाही का, याला येईना गाडी. इकडे घ्या, इकडे घ्या, सरळ यायला पाहिजे इथपर्यंत. सावकाश घ्या, सावकाश घ्या. संतोष माग बघ, बावर माग ठेवून द्यायचं व्यवस्थित. सावकाश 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 सावकाश. ओके, आता निघालोय बाई घरी. पहिले ते बायपासला कंपनी जाऊन येऊ जरा. चायला मला काल टिंगी मारली, लावतो म्हटला, आणि अजून फोन उचली ना गडी. त्याला जरा धप्पा देऊ, धप्पा द्यायला पाहिजे चांगला व्यवस्थित जरा एकदा. त्यांना आलाय की चार वाजले रे, पाणी नाही तर मला पाच सात आठ दिवस झाले, आणि तो खुशाल ना माझ्या आणतोय.
बाहेर जाऊन फोन लाव ना कंपनीच्या डायरेक्ट आजच.
तेच करून आण ना आता. बाहेर जाऊन फोन करतो बाहेर उचललं नाही, आज जाऊ एकदा. आयचा शान होता ते, फोन उचलायचा ना बा.
हम्म. नाही उचलीत फोन. हा, आज जाऊन दाखव आता. कुठे आन्सरी? आत आहे ना? आज आहे ना? कुठे?
कोणीच नाही, मी एकटाच आहे.
मग हे फोन का उचलीत नाही?
थांबा, ठीक आहे, परत.
रानात आलो मी डायरेक्ट. आता हे सगळं कॉक बिक बंद केलं तरी पाणी आहे ना वर राव. वर आहे ना गोट्याच्या खाली ठेवलाय. तुम्हाला आताशी पाण्याचा आवाज यायला लागलाय. सगळं कॉक बंद केले, एकाने चालू केला होता मध्येच कंपनी कॉक, म्हणून परत आलो खाली रानात. ह्या भैयाला कळा नाही राजारामला की कॉक चालू आहे का नाही, नाही का सगळे बंद केले का नाही. ह्याने की दोनच कंपनीतले कॉक बंद केले ते, बाकीकडे दोन उघडेच ठेवून गेलता. आणि जा जा राम, बहुत अच्छे लगा दी हमारी लंका तुमने. एक आठवड़ा हो गया पानी नहीं है राजा राम, बोलो क्या बताए, क्या बोलना चाहिए?
तो बोलना चाहिए ना.
बोल बोल के थक गए.
हम हम लोग को बोलना चाहिए ना.
तुम्हारा नंबर पाठ हो गया मेरा, फोन कर कर करके. कितना दिन से करोगे?
वो तो बात है, लेकिन बोलना.
चलो अभी रुको, मैं जाता है ऊपर, तुम्हारे तो कितना लीकेज देखता है मैं अभी, तुम्हारा मजा लेता है, रुको. <laughs> शाने यांच्या इथंच लिकेज आहे, ह्यांनीच नाही लीक अजून बुजावलं आणि हे म्हणतात नाही नाही बरोबरच पाणी येतंय. एवढं हुशार आहे. अरे पक्की विचित्र आहे राव हे. बरं पेटेकरनी काल पाणी देऊन गेलाय आपल्या भाताला, सुपर फास्ट भात. <laughs> काय भात आले राव, लवकर टाइमपास केला याला मग यांनी.
बंद बंद करायला सांगू का?
कशाला बंद करा, राहून दे गॅस चालू आता.
हे लाव लावतेत मग तर काहीतरी लावतेत म्हणून.
अरे वो बंद करना, दस मिनट बंद करना. हाँ, पाँच मिनट बंद कर दे, देखता हूँ एम सी लगा कर अभी.
एम सी ला के कैसे रुकेगा वो?
अभी लगा कर देखता हूँ.
लगाव.
अरे नीचे से ज्यादा बट.
असं ना आता सहा वाजल्यात, ह्यांनी का अजून नीट नाही केलं. ते खाली जुगाड करते आता, त्याला काहीतरी बँडेज बांधतात म्हणला, काय टायरचं ट्यूबचं काहीतरी बांधतो म्हणला. त्याला म्हणलं बांध, कसं बांध, कधी बांध, मला काही येणार नाही, मला पाणी पाहिजे आज, नाही तर त्याची टांग मारणार म्हणलं मी आज. हो आणलाय ना आत घ्यायच्यात राव, आंबोट नाही ठेवलं काय नाही, सगळं सज्ज आहे. हो इथं आंबो सकाळी भिजवलेलं आणि याचं आत्ता भिजवलं मी गोड्याचं. सर रे सर, अरे आ, ते.